ते बघा, ते तिकडे दहा जनपदकडे जात आहेत, आम्ही इकडे लोककल्याणकारी मार्गाकडे गेलो. सात काय सात नंबर आहे ना प्रधानमंत्री मोदी यांचा, तर प्रधानमंत्री लोककल्याण मार्ग तिकडे आम्ही गेलो. हा फरक आहे. जे बाळासाहेबांनी जो कल लोककल्याणाचा मार्ग आम्हाला दाखवला आहे त्या मार्गाने आपण गेलो. आणि म्हणून देश बघतोय की कोण कुठं चाललंय. जे बाळासाहेबांना कधी आवडलं नाही ते जे कोणी काही लोक करतायत, आणि जे बाळासाहेबांना आवडतंय, बाळासाहेबांचे विचार ते आम्ही पुढे घेऊन जातोय, हे मला सांगण्याची गरज नाही. आणि आमचा शिवसेना पक्ष आहे, त्यांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, तशी आमची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे.
तुम्ही दहा जनपदकडे जातात.
त्यांचे त्यांचं एवढे ते त्यांचं विचार किंवा त्यांच्या याला उत्तर देण्या एवढे ते काय महान नाहीत. शेवटी गद्दार हा गद्दार असतो, त्याच्यामुळे गद्दाराच्या मताला मी काही किंमत देत नाही.
नाही, पण ज्या त्यांना भेटी घ्याव्या लागतात उद्धवजी, उद्धवजी एका आठवड्यात त्यांना दोनदा भेटी घ्याव्या लागतायत.
ठीक आहे, पुढे. त्यांच्या त्यांच्या मालकाला ते भेटायला आले असतील तर त्यांच्या मालकाला ते भेटायला आले असतील तर आपण त्याच्यावर काय बोलू शकतो?